नमस्कार, स्वागत आहे आपलं मंथन मंच या यूट्यूब चॅनलवर. आज त्र्यंबकेश्वर या ठिकाणी मी आलेलो आहोत आणि त्र्यंबकेश्वर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्राचार्य सन्माननीय आर आर देशमुख सर यांची आज मुलाखत घेण्याचा योग जुळून आला आणि सरांना उद्योजकतेच्या संदर्भात जेणेकरून तरुण जे काही मुलं आहेत त्यांना मार्गदर्शन होईल अशा पद्धतीने त्यांच्याशी आज आपण विचार विनिमय करणार आहोत. नमस्कार सर, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार. धन्यवाद.
सर, आपण आपला परिचय द्यावा.
नमस्कार, माझं अ, पूर्ण नाव श्री आर आर देशमुख. अ, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था त्र्यंबकेश्वर येथे मी प्राचार्य म्हणून काम करतो आहे. या अगोदर माझे पोस्टिंग शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था येवला, जिल्हा नाशिक व त्या अगोदर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गेवराई, जिल्हा बीड येथे होते. दोन हजार सोळा साली एम पी एस सी मार्फत आमचे सिलेक्शन झाले होते. त्यापासून हा प्रवास चालू आहे.
सर, प्रेक्षकांना ऐकायला आवडेल की हा जो प्रवास चालू झालाय, आपण शालेय जीवनात असं काही ध्येय मनाशी ठेवलं होतं की मला शासकीय सेवेत जाऊन एक प्राचार्य या पदावर यायचं आहे, किंवा हा टर्निंग पॉइंट कसा आला याबद्दल आपण जरा सविस्तर सांगा.
ओके. अं, ज्यावेळेस मी शालेय जीवनात होतो त्यावेळेस मला असं वाटत होतं की आपण जे काही काम करणार ते आपल्या देशाच्या सेवेसाठी वाहून घेतलं पाहिजे.
हो
त्या निमित्ताने अभ्यास केला. दोन हजार दहा ते दोन हजार सोळा या दरम्यान मी एल एन टी सुरत या प्रायव्हेट एका कंपनीत काम करत होतो आणि काम करत करत असतानाच एम पी एस सीच्या परीक्षा देत होतो. तर दोन हजार चौदा साली एक जाहिरात आली होती ज्यात प्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अशी ती परीक्षा होती. तर त्यात परीक्षा झाली, नंतर इंटरव्ह्यू झाले आणि सिलेक्शन झालं आणि पहिली पोस्टिंग माझी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गेवराई, जिल्हा बीड येथे प्राचार्य म्हणून झाली. आणि नंतर दुसरी पोस्टिंग येवल्याला होती. त्यानंतर आमच्या दोन हजार बावीसमध्ये नोव्हेंबर महिन्यात प्रमोशन झाले आणि प्रमोशनने इथे क्लास वन ज्युनियर शासकीय प्राचार्य ही पोस्टिंग मला मिळाली.
सर, आपल्या या त्र्यंबकेश्वर I T आयमध्ये कोणकोण प्रकारचे ट्रेड्स या ठिकाणी शिकवले जातात?
आपल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये टोटल पाच ट्रेड आहेत. कोपा आहे, इलेक्ट्रिशियन आहे, फिटर आहे, फॅशन डिझाईन अँड टेक्नॉलॉजी आणि मशिनिस्ट फिटर एक ट्रेड आहे. असे
सर, यातले जे प्रशिक्षणार्थी आहेत तर इथे प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना उद्योजक म्हणून काही संधी आहे की कंपनीमध्ये एम्प्लॉय म्हणून संधी आहे, कशा पद्धतीने आपण हे बघतात?
बघा, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा कोणत्याही I T आयचा जर आपण कोर्स केला, टेक्निकलचा कोर्स केला तर दोन्ही प्रकारच्या संधी आहे. एम्प्लॉई म्हणूनही काम करू शकतो, एम्प्लॉयरही म्हणू शकतो, काम करू शकतो. परंतु विद्यार्थ्यांना जे I T I करतात मला त्यांचा त्यांना असा संदेश नक्की द्यावा असं वाटतो की ज्यावेळेस आपण I T I पूर्ण करतो तर आपण सेमी स्किल्ड लेबर होतो. सेमी स्किल्ड म्हणजे अर्धकुशल. तर ते सेमीला आपल्याला पूर्ण पूर्णमध्ये कन्वर्ट करायचं असलं तर अप्रेंटिस जरूर करावी. तर अप्रेंटिससाठी एक शासनाचं पोर्टल आहे एन ए पी एस, त्या पोर्टलला जाऊन त्यांनी रजिस्ट्रेशन करावं, जेणेकरून त्या विद्यार्थ्याला कोणत्या कंपनीमध्ये व्हॅकन्सी आहे आणि कंपनीला देखील कळतं की कोणत्या प्रकारचे विद्यार्थी आपल्याला उपलब्ध आहेत. तर ते दोघांची एक प्रकारे ती जुळून येते गोष्टी आणि मग ते मुलं अप्रेंटिस करतात, कंपनी त्याचा करार करते आणि फायनली एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याचा ते तो सेमी स्किल्डमधून पूर्णपणे स्किल्ड लेबर होतो आणि त्यानंतर मग त्यांनी ठरवावं, त्यांनी उद्योजक व्हावं किंवा एखाद्या कंपनीमध्ये काम करावं. It's up to him.
Sir, हे प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर जे सर्टिफिकेट मिळतं किंवा जो अनुभव आपल्याला या ठिकाणी मिळतो, या अनुभवाचा किंवा या सर्टिफिकेशनचा शासन स्तरावरून कर्ज प्रकरणासाठी किंवा इतर उद्योग उभारणीसाठी याचा काही मदत होते का किंवा असं काही सहकार्य शासन याबद्दल करतंय का?
नक्कीच शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळे महामंडळं आहेत आणि तांत्रिक कोर्स असल्यामुळे त्याचा मुलांना नक्कीच फायदा होतो. एक तर त्यांना तांत्रिक नॉलेज असतं आणि दुसरं शासनाच्याही योजना आहे, दोघांचा फायदा त्याला होतो.
सर, अजून असं जाणायला आवडेल की आज आपण बघतायत का लिमिटेड सीट्स आहेत आणि कॅन्डिडेटची संख्या खूप जास्त आहे, तर अशा या स्पर्धात्मक युगामध्ये जे काही बेरोजगारीचं प्रमाण फोफावलंय, तर अशा या म्हणजे कठीण समयी जे काही प्रशिक्षणार्थी आहेत किंवा जे स्टुडंट आहेत यांनी कशी संधी शोधली पाहिजे मार्केटमध्ये बिझनेससाठी?
बिझनेससाठी म्हणजे तो त्याच्या आवडीचा विषय आहे, त्याला ज्यात त्याला ज्यात स्पीड आहे त्यांनी त्याच्यात प्रोग्रेस करावी, परंतु त्यांनी किमान एक ते दोन वर्ष तरी कंपनीचा अनुभव घ्यावा, जेणेकरून त्याला कंपनीबद्दल थोडंसं नॉलेज मिळतं, मार्केट कंडिशन्स समजतात आणि मग त्याला स्वतःचा कल जो आहे तो सुद्धा लक्षात येतो की आपण या गोष्टीमध्ये चांगला आहोत, या गोष्टीमध्ये आपण प्रगती करू शकतो.
हो हो
तर it's completely up to him. त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड, त्याचं बाकीचं इतर गोष्टी त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, जे तरुण आता बघतायत, एक आदर्श आहात आपण, इतक्या कमी वयामध्ये आपण एम पी एस सी सारखी परीक्षा क्रॅक करून आज प्राचार्य म्हणून आहात, सर्वांसाठी नक्कीच ही गोष्ट प्रेरणादायी आहे. एक आपण या तरुणाईला काय संदेश द्याल, एक तुमचा संदेश?
तरुणाईला माझा तरी संदेश आहे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा प्राचार्य म्हणून की आपले जे मनुष्य आपलं जे मनुष्यबळ आहे त्याला जर आपल्याला कुशल आणि उद्या जाऊन भारत देशाला प्रगती करायची असेल तर तांत्रिक एज्युकेशनला पर्याय नाही आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी कोणत्या ना कोणत्या प्रकारचं तांत्रिक एज्युकेशन घ्यावं. जे आपलं पारंपरिक एज्युकेशन आहे त्यामध्ये रोजगाराच्या संधी आजच्या मार्केटमध्ये नक्कीच कमी झालेल्या आहेत. जर तांत्रिक एज्युकेशन, तांत्रिक शिक्षण त्यांनी घेतलं असेल तर त्याला रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या संधीची मुळीच कमी नाही आहे असं मला वाटतं.
सर, आपले खूप खूप धन्यवाद, आपण आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला आणि तरुणांसाठी इतकं छान आणि सुंदर मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.